कांड्या खाली घ्या की तुम्ही आणा की कांड्या मग पैसे ठेवता कुठं?
हॅलो, मी आयोजकांच्या वतीनं त्याचबरोबर गणेशरावांच्या वतीनं मी साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल
साहेब, आवर्जून सांगतो, भिसे साहेबांनी वाढदिवसाला हा एकमेव बुके आपण येणार मुद्दा आणला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांनी सोशल मीडियावरून आवाहन केले, कुणीही बुके, हार वगैरे घेऊन ये- येऊ नका. गरीब गरजू विद्यार्थ्यांची त्यांची गरज भागवण्यासाठी शालेय साहित्य आणा त्यांनी आवाहन केले. आपल्यासारखा कर्तव्य कठोर अधिकारी तो उपस्थित आहे. मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि अं, मी दिसत आहे, माझं असं म्हणणं आहे की आरपीआय कडून जास्त काय नाही, मात्र शालेय साहित्य आणलंय, ते साहित्य फक्त आपण स्वीकारावं साहेबांच्या उपस्थितीमध्ये, एवढीच फक्त अपेक्षा आहे. ठीक आहे साहेब. आशू, हे रेखा वरती या. चल वरती पट. शाल घ्या इकडे, शाल कुठे आहे तुमची?
या ठिकाणी बहुजन समाजाची पोरं चांगली पद्धतीने शिकावी, शिकून संघटित होऊन या ठिकाणी मी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी औक्षण सोहळा, शाल, बुके, श्रीफळ इत्यादी. तदनंतर या ठिकाणी आम्ही संयोजकाच्या वतीने तसंच एक
ओ मध्ये सारखा, मधनं सारखा जरा, मधनं सारखा जरा. Sandy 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 Sandy.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Ganesh Bhau, happy birthday to you. बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Ganesh, happy birthday to you.
या ठिकाणी आपले गणेशभाऊंचे जास्त जवळचे स्नेही, वंचित बहुजन आघाडीचे सहकारी, या कार्यक्रमाचे आयोजक यांनी कृपया थोडा वेळ थांबून व्यवस्थित शुभेच्छा द्यायच्या. आपल्याला सामूहिक ग्रुप फोटो सेशन, त्याचबरोबर सामूहिकरित्या आपण या ठिकाणी त्यांचा औक्षण करून शुभेच्छा द्यायच्या. तत्पूर्वी बाहेरून आलेल्या मंडळींना संधी द्यावी. पाहुणे, आप्तेष्ट, कौटुंबिक नातेवाईक, इतर पक्ष चळवळीतून आलेले कार्यकर्ते यांना प्रथम शुभेच्छा देण्यास संधी द्यावी. आणि कृपया जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही. आपल्या आयोजक वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, संयोजकांनी आपण आलेल्या पाहुण्यांची जेवणाची व्यवस्था पाहिजे. आणि थोडस स्टेजचं साम्य राखत सुस्थितीमध्ये या ठिकाणी शुभेच्छा देऊन प्रत्येकाने आपल्या शुभेच्छा झाली की मंच.
आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गवई गटाचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजय तात्या गाडे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय Dadasaheb Kamble, R P I Athawale गटाचे मातंग आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय किशोरभाऊ गालफाडे, त्याचबरोबर रिपब्लिकन सेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय विशालभाऊ भोसले, क्रांती थिएटरचे अमरभाऊ गायकवाड, त्याचबरोबर माझे जिल्ह्याचे सहकारी जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय संदीपजी कांबळे, शशिकांतजी गंगावणे, बबनराव करडे, रवींद्र वायदंडे, आमचे साताऱ्याचे तालुकाध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय सावंत, अमन मुलानी, प्रशांत कीर्तिकुडाव, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष मिलिंद कांबळे, दीपकजी चव्हाण, सतीशजी कांबळे, या सर्व आमच्या जिल्हा, तालुका आणि शहर पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गेली कित्येक दिवस अहोरात्र प्रयत्न करत आहेत. आज खरं तर या पावसाच्या तांत्रिक अडचणीमुळे आपल्या कार्यक्रमामध्ये थोडासा व्यत्यय आलेला आहे, तरी सुद्धा माझ्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी आज या भर पावसामध्ये गेली कित्येक दिवसापासून हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे त्यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. ज्या ज्या लोकांनी आज या ठिकाणी उपस्थिती लावली त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. ही सर्व माझी माणसं आहेत, ही आपली माणसं आहेत, ही जी मी गेली वीस बावीस वर्ष कष्ट करून मिळवलेली माणसं आहेत आणि जीवापाड माझ्यावर प्रेम करत आहेत. यामुळं मी यांच्यामध्ये माझा एक सहकारी, माझा भाऊ अशाच पद्धतीने सर्वांकडे पाहत असतो. आमचे आवर्जून ज्यांचा उल्लेख करावा लागेल ते आमचे वाई तालुक्याचे अध्यक्ष विजयराव वानखेडे, आमचे कराड उत्तरचे तालुका अध्यक्ष सुरेशजी बैले, त्यांची संपूर्ण टीम, आमचे विक्रम ओवाळ आणि सातारा तालुका अध्यक्ष दत्तात्रय सावंत यांनी खूप प्रयत्न केले आणि अतिशय कार्यक्रम हा आपला यशस्वी केला. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी स्नेहभोजनाचं जे आयोजन केलेलं आहे ते आपल्या सर्वांसाठी आहे. कृपया आपण जेवण न करता कुणी जाऊ नये अशा पद्धतीची विनंती सुद्धा या निमित्तानं करतो. आपण आलात, मला भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.